गेल्या 2 महिन्यांपासून माजी आमदार शिरीष चौधरी यांच्या प्रवेशाची चर्चा सुरू होती. अखेर प्रवेशाचा मुहूर्त ठरला आहे. स्थानिक स्वराज्य निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर नगर परिषदांची आरक्षण सोडत झाली असून उद्या सोमवारी 13 ऑक्टोबरला जिल्हा परिषद व पंचायत समितींची आरक्षण सोडत होणार आहे. या आरक्षण सोडतची प्रक्रिया होत असताना आता निवडणुकीच्या हालचालींना राजकीय गोटाकडून वेग आला आहे. आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर सर्व राजकीय पक्षांमध्ये एका पक्षातून दुसऱ्या पक्षात नेते, कार्यकर्ते, पदाधिकारी पक्षप्रवेश करण्याची लगबग सुरू झाली आहे. याच पार्श्वभूमीवर नंदुरबारचे सुपुत्र असलेले युवा नेतृत्व अमळनेरचे माजी आमदार शिरीष चौधरी यांनी कार्यकर्त्यांसह येत्या मंगळवारी दिनांक 14 ऑक्टोबर रोजी शिवसेना शिंदे गटात पक्षप्रवेश करण्याचा जवळपास निश्चित झाल्याचे समजते. 2 दिवसांपूर्वी शिवसेनेचे पाणीपुरवठा मंत्री गुलाबराव पाटील यांनी शिरीष चौधरी यांच्या निवासस्थानी जाऊन सदिच्छा भेट घेतली. मुंबई येथे शिवसेना शिंदे गटाचे नेते व राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांच्या उपस्थितीत त्यांच्या निवासस्थानी माजी आमदार शिरीष चौधरी हे कार्यकर्त्यांसह शिंदेगट शिवसेनेत प्रवेश करतील. पक्षप्रवेशासाठी अमळनेर व नंदुरबार येथून शेकडो कार्यकर्ते 13 ऑक्टोबरला रवाना होतील, अशी सूत्रांची माहिती आहे. माजी आमदार शिरीष चौधरी हे अमळनेर विधानसभा मतदारसंघातून अपक्ष म्हणून निवडून आले होते. तर गेल्या पंचवार्षिक निवडणूक अमळनेर विधानसभेत भाजपातून उमेदवारी करून पराभवाला त्यांना सामोरे जावे लागले होते. त्यामुळे तेव्हापासून माजी आमदार शिरीष चौधरी हे भाजपात सक्रिय होऊन काम करीत होते. परंतु आता ऐन स्थानिक स्वराज्य निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर माजी आमदार शिरीष चौधरी हे शिवसेनेत प्रवेश करणार असल्याने नंदुरबार शहर व अमळनेरमधील राजकीय समीकरणे बदलणार आहे. मंगळवारी होणाऱ्या पक्षप्रवेश सोहळ्याकडे सर्वांचे लक्ष लागून आहे. बातमीसाठी जगदीश ठाकूर, नंदुरबार.